ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर राऊत यांना आनंद का होत नाही? उद्योगमंत्री उदय सामंत. शरद पवार साहेब आणि अजित पवार यांनी काय करावे हे तिसऱ्यांनी सांगण्याची आवश्यकता नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर अनेकांना आनंद झाला, तसं राऊत साहेबांना दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर आनंद का होत नाही? राज आणि उद्धव एकत्र आले तर चालतं, पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आले तर चालत नाही, ही कुठली रणनीती, अशी टीका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
ही शेवटची निवडणूक असेल, पक्षात फक्त आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेच उरणार असा दावा रावसाहेब दानवे यांनी केलेला आहे.
रावसाहेब दानवे हे भाजपाचे नेते आहेत आणि ते सिनियर नेते आहेत. मला असं वाटतं की त्यांना काहीतरी राजकीय चाहूल लागल्यामुळं त्यांनी हे वक्तव्य केलेलं असावं. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपा, शिवसेना आणि रिपाई याची अतिशय मजबूत अशी महायुती झालेली आहे. काल या महायुतीच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चेसाठी देखील बसलेलो होतो आणि चर्चेअंती आम्हाला जो आत्मविश्वास आहे त्याच्यामध्ये आम्ही 150पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकवू.
ठाकरे बंधूंच्या युतीची सध्या चर्चा असलेली पाहायला मिळते आणि त्यांच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो संयुक्त सभेने फोडणार अशी देखील चर्चा आहे आणि संपूर्ण निवडणूक प्रचार कार्यक्रमात मुंबई, नाशिक, पुणे आणि अशा एकूण 6 संयुक्त सभा होण्याची शक्यता आहे.
नाशिक, ठाणे अशा एकूण 6 सभा त्यांच्या.